महाराष्ट्र सरकारकडून गरीब व सामान्य जनतेसाठी सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत रेशन कार्ड धारकांना स्वस्त धान्य, साखर, केरोसिन किंवा डाळी इत्यादी वस्तू या ठिकाणी दिल्या जातात. परंतु अनेकांना अजूनही प्रश्न पडतो की माझ्या गावातील रेशन कार्ड यादी नेमकी कुठे पाहायची, माझं नाव त्या यादीत आहे का? आता काळ बदलला आहे. पूर्वी रेशन कार्ड यादी पाहण्यासाठी आपल्याला थेट ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा रेशन दुकानदारांकडे जावे लागायचे. पण आता महाराष्ट्र सरकारने ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देखील दिली आहे. त्यामुळे प्रत्येकजण मोबाईलवर बसून आपल्या गावातील रेशन कार्ड लिस्ट या ठिकाणी पाहू शकतो. तर आपण आज याबद्दल माहिती पाहून घेणार आहे. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता जाणून घ्या रेशन कार्ड का महत्वाचे आहे. रेशन कार्ड हे केवळ अन्नधान्य घेण्यासाठीच नाही तर ओळखपत्र म्हणून देखील आहे, राहत्या पत्त्याचा पुरावा म्हणून देखील आहे, शासकीय योजना व सबसिडी मिळवण्यासाठी देखील, शाळा कॉलेज प्रवेशासाठी देखील, बँक खाते, गॅस कनेक्शन, मतदार नोंदणीसाठी देखील तुम्हाला रेशन कार्ड या ठिकाणी महत्वाचे आहे. सर्वत्र रेशन कार्डाची मागणी होती, त्यामुळे तुमचे नाव गावाच्या रेशन कार्ड यादीत असणे या ठिकाणी फार महत्वाचे देखील आहे. आता जाणून घेऊया महाराष्ट्रातील रेशन कार्डचे प्रकार. महाराष्ट्र सरकारने रेशन कार्ड खालील प्रमुख प्रकारांत या ठिकाणी विभागलेले आहेत. आता ते प्रकार आपण पाहून घेऊया. अंत्योदय अन्न योजना AAY सर्वात गरीब कुटुंबासाठी आणि अत्यंत कमी दरात या ठिकाणी तुम्हाला धान्य देखील मिळते. दुसरं म्हणजे प्राधान्य कुटुंब, यासाठी ते कार्ड आहे. ग्रामीण व शहरी गरीब कुटुंबांसाठी आहे. ठराविक प्रमाणात त्या ठिकाणी तुम्हाला धान्य देखील मिळते. APL card above poverty line, गरीब रेषेच्या वर असलेल्या कुटुंबांसाठी हे राशन कार्ड आहे. BPL card म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन, गरीब रेषेखालील कुटुंबासाठी हे कार्ड महत्वाचे आहे. आता पाहून घ्या गावनिहाय रेशन कार्ड यादी का पाहावी. आपले नाव लिस्टमध्ये आहे का ते तपासण्यासाठी तुम्ही पाहू शकता. एखाद्या चुकीची नोंद असल्यास दुरुस्ती करण्यासाठी देखील तुम्ही ती पाहू शकता. नवीन सदस्यांचा समावेश झाला आहे का नाही हे पाहण्यासाठी देखील तुम्ही ती पाहू शकता. आपला कोटा योग्य मिळतोय का हे पाहण्यासाठी देखील तुम्ही ती पाहू शकता. इतरांना देखील माहिती देण्यासाठी तुम्ही गावनिहाय रेशन कार्ड यादी या ठिकाणी पाहणे गरजेचे आहे. आता पाहून घ्या ऑनलाईन गावनिहाय रेशन कार्ड यादी पाहण्याची स्टेप बाय स्टेप या ठिकाणी माहिती. पहिल्या स्टेपमध्ये महाराष्ट्र अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या संकेतस्थळावर तुम्हाला जायचे आहे. मोबाईल किंवा संगणकावर इंटरनेट तुम्ही त्या ठिकाणी उघडा. महाराष्ट्र सरकारच्या Food Civil Supplies and Consumer Protection Department या पर्यायावर तुम्हाला या अधिकृत पोर्टलवर त्या ठिकाणी जायचे आहे.
स्टेप 2 मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी रेशन कार्ड लिस्ट किंवा बेनिफिशियरी लिस्ट पर्याय निवडायचा आहे. वेबसाईटवर विविध पर्याय देखील असतात. त्यामध्ये ration card village wise list किंवा NFSA beneficiary असा पर्याय तुम्हाला त्या ठिकाणी शोधायचा आहे. आता तिसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला जिल्हा निवडायचा. तुम्हाला सर्वप्रथम तुमचा जिल्हा निवडावा लागेल. उदाहरणार्थ पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर, कोल्हापूर इत्यादी. तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. नंतर तुमचा तालुका निवडायचा. जिल्हा निवडल्यानंतर पुढे तुमचा तालुका तुम्हाला निवडावा लागेल. नंतर तुम्ही गाव आणि किंवा तुमची ग्रामपंचायत त्या ठिकाणी निवडा. तालुका निवडल्यानंतर तुमचे गाव किंवा ग्रामपंचायत निवडावी तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. पुढच्या आणि शेवटच्या स्टेपमध्ये तुम्हाला यादी पाहायची. आता तुमच्या गावातील सर्व रेशन कार्ड धारकांची यादी तुम्हाला स्क्रीनवर या ठिकाणी दिसेल. यात प्रत्येक कार्ड धारकाचे नाव, कार्ड प्रकार APL किंवा BPL किंवा PHH किंवा AAY असेल, कार्ड क्रमांक, रेशन दुकान क्रमांक इत्यादी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. उदाहरणार्थ माहिती पाहून घ्या. जर तुमचे गाव शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असेल तर जिल्हा तुमचा कोल्हापूर, तालुका शिरोळ आणि गाव तुमचे विशिष्ट गाव असेल. इतके केल्यानंतर गावातील सर्व रेशन कार्ड धारकांची नाववाले तुमच्या स्क्रीनवर या ठिकाणी मोबाईलवर लिस्ट दिसेल. आता पाहून घ्या, गावनिहाय रेशन कार्ड यादी तपासताना नेमके काय पाहावे. तुमचे नाव आणि कुटुंबातील सदस्यांची नावे या ठिकाणी बरोबर आहेत का? कार्डचा प्रकार तुमचा योग्य आहे का? कोट्याची माहिती व्यवस्थित दिसत आहे का? एखादे नाव राहून गेले असल्यास किंवा चुकीचे असल्यास त्या ठिकाणी दुरुस्ती अर्ज करणे. जर तुमचे रेशन कार्ड यादीत नाव नसल्यास तुम्ही काय करावे? जवळच्या ग्रामसेवक, तलाठी किंवा रेशन दुकान मालक यांच्याशी तुम्ही संपर्क साधावा. रेशन कार्ड दुरुस्ती किंवा नवीन अर्जासाठी या ठिकाणी अर्ज करावा. आवश्यक कागदपत्रे द्यावी, जसे की आधार कार्ड, निवास दाखला किंवा तुमचा जन्म दाखला इत्यादी. एकदा दुरुस्ती झाल्यावर पुन्हा ऑनलाईन यादी या ठिकाणी तुम्ही तपासणे गरजेचे आहे. डिजिटल इंडिया आणि पारदर्शकता. सरकारने रेशन कार्ड यादी ऑनलाईन केल्यामुळे पारदर्शकता वाढली आहे. बनावट कार्ड कमी झाले आहेत. लोकांना त्यांच्या हक्काचे धान्य मिळत आहे. वेळ आणि खर्च देखील तुमचा वाचण्यास या ठिकाणी मदत होत आहे. नागरिकांसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. मोबाईलवर रेशन कार्ड यादी पाहून ती PDF किंवा स्क्रीनशॉट काढून ठेवा. वेळोवेळी यादी तपासत जा. जर तुम्हाला एखाद्या गैरप्रकार जाणवले, जसे की तुमचे धान्य कोणी दुसऱ्याने घेतले, तर तुम्ही तक्रार देखील नोंदवू शकता. महाफूड ॲप किंवा पोर्टलचा या ठिकाणी वापर देखील करा. या संपूर्ण योजनेचा निष्कर्ष काय सांगतो ते पाहून घेऊया. आजच्या डिजिटल युगात महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील रेशन कार्ड यादी पाहणे अगदी सोपे झाले आहे. तुमच्या मोबाईलवर काही मिनिटातच तुम्ही गावनिहाय रेशन कार्ड यादी या ठिकाणी पाहू शकता. यामुळे तुमचे नाव योग्य आहे की नाही हे तपासणे किंवा दुरुस्ती करणे आणि शासकीय योजनांचा फायदा घेणे खूप सोपे झाले आहे. सरकारने दिलेली ही सुविधा प्रत्येकाने वापरावी आणि आपल्या हक्काचे अन्नधान्य व लाभ या ठिकाणी मिळवावेत. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.